आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
अवकाळी पावसाने तोंडी आलेला घास हिरावला. उन्हाळी भातशेती आणि फळ बागायतींचे अतोनात नुकसान. शेतकरी हवालदिल, नुकसान भरपाईची मागणी. नुकसान झालेल्या बळीराजाला प्रांताधिकाऱ्यांचा दिलासा. रोहा तालुक्यातील कोलाड भागात कालव्याच्या पाण्यावर उन्हाळी भातशेती केली जाते. हमखास पाणी, पोषक वातावरण, शेतीची योग्य मशागत आणि हवामानाची साथ यामुळे उन्हाळी भातशेतीमधून शेतकऱ्यांना हुकमी पीक आणि उत्पन्न मिळते. मात्र अवकाळी पावसामुळे हे पीक पाण्याखाली गेल्याने नुकसान झाले असून शेतकरी हवालदिल झाला आहे. येथील शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांची उन्हाळी भातशेतीच्या कामांची लगबग सुरू होती. टपोऱ्या भाताच्या लोंब्या डोलू लागल्या होत्या. त्यामुळे हाती भरघोस पीक लागणार यामुळे शेतकरी सुखावले होते. मात्र अवकाळी पावसाने तोंडी आलेला घास हिरावला. मान्सूनपूर्व पावसाने रोह्यात अक्षरशः थैमान घातले आहे. मे महिन्यातच कोसळलेल्या मुसळधार पावसाने उन्हाळी भातशेती आणि फळ बागायतींचे प्रचंड नुकसान झाले. पीक पाण्याखाली गेल्याने उन्हाळी भातशेतीचे शंभर टक्के नुकसान ग्राह्य धरून तसे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी दिले. प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, तहसीलदार किशोर देशमुख यांसह कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी पिसे आणि कोलाड विभागातील नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. शेतकऱ्यांशी संवाद साधला. पंचनामे सुरू असून बळीराजाला दिलासा देण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी सांगितले. उन्हाळी भातशेती नुकसानीची माहिती घेत तहसीलदार किशोर देशमुख यांनी कृषी विभागाला तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्याच्या हेतूने कृषी सहाय्यक, ग्रामपंचायत अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांना आदेश दिल्याची माहिती तहसीलदार किशोर देशमुख यांनी दिली.
तर हे भात काढणीला आलेलं होतं आणि अचानक अ, अवकाळी पाऊस आणि लांबलेला पाऊस पण लांबला आणि अचानक मा- मा- मोसमी पाऊस पण सुरू झाला. त्याच्यामध्ये हे जे नुकसान झालेलं आहे तर ते आम्ही शंभर टक्के त्याचे पंचनामे करणार आहोत आणि हे नुकसान शंभर टक्केच आहे, आमचं कृषी अधिकाऱ्यांचं पण म्हणणं आहे. तर त्याप्रमाणे पंचनामे करणार आहोत आम्ही आणि जे ब- शासनाच्या दराने जे अनु अनुदान जे देय आहे ते आम्ही सगळे देण्यासाठी प्रस्ताव शासनाला पाठवत आहोत.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.